जर आखाड्यात आला असेल तर त्यांनी मैदानात यायचे. पैलवान अभिषेक मयेकर अहिल्यानगर जर आखाड्यात आला असेल मैदानात यायचे त्यांनी.
अरे शिवा, अरे तुम्ही कुस्त्या लावताना पैलवान कुठला येतो लोकांना कळून देणार, नाव पुकारी जाना तुम्ही.
पुकारले होते ना आता नवनाथनी पुकारले ना.
नाही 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 नाही, तुम्ही दाताना अशाच कुस्त्या लाविता, पैलवान कुडाले सांगत जा ना जरा तुम्ही. हा एक माईक
दोन माईक आहे आतमध्ये, दोन पंच पाचच आहे, त्याच्यामुळे दोघांनी कमीत कमी सांगत जा.
नाही पुकारल्या जाते, तुम्ही दाताना अशाच लावता कुस्त्या.
पैलवानांनी आपापल्या जोरात कुस्त्या करून घ्या. परत कुस्त्या राहिल्या तर कमिटी खर्ची देणार नाही याची पैलवानांनी नोंद घ्यायची.
दिलीप भाऊ,
हात निघ ना म्हणा, हात निघन. आयुष्यभर ओके, तिकडे जायचं.
ही चालू असलेली कुस्ती आहे. या कुस्तीला खऱ्या अर्थानं
या दोन्ही पैलवानांना 100-100 रुपये सुधीर भाऊ वरकडे यांच्यातर्फे.
या कुस्तीला जो पैलवान हरेल त्याला जाकीर शेठ तांबोळे यांचे 300 रुपये. जाकीर शेठचं नाव लौकिकच असं आहे, सर्व सेकंद जास्त सेकंद वाल्याला बक्षीस असं देतो.
200 रुपये असे एकूण 11,000 रुपये इनाम आहे पैलवानावरती.
या पैलवानाला सुधीर भाऊ वरकडे यांचे 100 रुपये.
हे कोण खेळत रे? चिखलठाण.
विठ्ठलभाऊ लामखडे यांचे या पैलवानाला 100-100 रुपये.
योगेश गावडे यांच्याकडून
या दोन्ही पैलवानांना सुधीर भाऊ वरकडे यांच्यातर्फे 100-100 रुपये.
या आखाड्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सोसायटीचे संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व गावच्या पदाधिकाऱ्यांचं, पंचायत समिती सदस्य असतील, झेडपीचे सदस्य असतील, सर्वांचं, माजी पैलवान असतील, सर्व मंडळींच्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
दिलीप भाऊ एक मिनिट आता ऐका लो. माझ्या हातात जो पैलवान आहे हा पैलवान शिरापूरचा आहे, निलेश आहे. याला महाराष्ट्राला पण मेडल आहे आणि नॅशनलला पण मेडल आहे. याच्यावरती गावचे 7000 रुपये इनाम आहे. या कुस्तीवरती उद्योजक गौतम शेट्टनपुरे यांचे 500 रुपये, सुरेश शेठ ढवण यांचे 500 रुपये, सुधीर वरकडे यांचे 500.
ऐका ना, हा पैलवान डोंगरगंजचा आहे, हा पैलवान शिरापूरचा आहे. ही कुस्ती 500 रुपये लावलेली.
या कुस्तीवरती बाळासाहेब लामखडे यांचे 200.
एक पान घे.
संतोष पानग्या.
फिरते राहा, फिरते.
हे पहा, सर्व प्रेक्षकांचा पारणं फेडीना असा आखाडा आता खऱ्या अर्थानं चालू होतोय. आपण 10 कुस्त्या लावलेल्या आहेत गावच्या वतीनं. हा पैलवान वडगाव सावताचा आहे, हा पैलवान भाळवणीचा आहे. यांची गावच्या वतीनं 7000 रुपयाची कुस्ती ठरलेली आहे. आणि आता मी वैयक्तिक ज्यांची नावं सांगतोय म्हणजे तेवढी नावं लिहून घ्यायची. निघोज गावचे सरपंच हे सुरेश दृश्य खाली व्हायचं माग ऐका. या पहिलं निघोज गावचे उपसरपंच माऊली शेठ वरकडे यांचे 200 रुपये, सचिन पाटील वरा यांचे 200 रुपये, विठ्ठल लामकडे यांचे 200 रुपये, खंडू शेठ घुले यांचे 200 रुपये, गौतम शेठ तनपुरे यांचे 200 रुपये.
खाली बसा. एक ते पैसे घ्या. भाऊ खाली या. भाऊ गौरव भाऊ, बाकीचे सगळे खाली बसा. या कुस्तीसाठी
अशोकराव शिंदे 100 रुपये. अरे ते सुट्टे नव्हते म्हणून हे केलेलं. गोरखराव विरोळे यांच्या कुठे या कुस्तीसाठी 200 रुपये. आदर्श सरपंच रामअण्णा घोडे यांच्याकडून या कुस्तीसाठी 500 रुपये. या कुस्तीमध्ये जो पैलवान पडेल त्याला जाकीर शेठ तांबोळे यांचे 1000 रुपये.
तू उलटच आहे.
जवळजवळ 21 हजाराची कुस्ती या ठिकाणी मैदानामध्ये चालू आहे. सुंदर असं कुस्त्यांचा आखाडा भरलेला असताना या ठिकाणी मगाशी सरपंचांनी सांगितलं, ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी मगाशी उपसरपंचांनी जसं सांगितलं, ग्रामस्थ मंडळी काही सावली ऊन कमी झाल्यानंतर या ठिकाणी आखाड्यात येत असतात, परंतु अनेक ग्रामस्थांची वर्गणी सुद्धा बाकी आहे. तरी आपण आपली वर्गणी सुद्धा त्या ठिकाणी जमा करायची सहकार्य करा. आपल्याला सगळ्यांना माहिती कोण राहिलं कोण नाही राहिले.
टाळ्या टाळ्या टाळ्या, प्रेक्षक मंडळींनी कुस्तीसाठी टाळ्या वाजवा. माऊली अलवर आखाडा द्यायचे.
नाही नाही नाही,
या ठिकाणी आपण शेवटची कुस्ती जोडतोय. हा पैलवान
या आखाड्याच्या निमित्तानं नामांत माजी पैलवान आणि अहमदनगर जिल्हा परिषदेचे कृषी संवर्धन समितीचे माजी सभापती आमचे ज्येष्ठ नेते माननीय मधुकरराव उतळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण आपल्या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत, त्यांचा फेटा बांधून सन्मान रमेश अण्णा डवळे यांचे शुभ हस्ते होते. उतळे साहेबांना विनंती राहील आपला सन्मान त्या ठिकाणी स्वीकारायचा आहे. साहेब, आपल्या निघोजवर जरा प्रेम कमी झालेलं आहे. हा करा कुस्ती, कुस्ती कुस्ती खरी करा पहिलवान. पहिलवान कुस्ती चालू नाही. आता मी गारका मारणार आहे बरं का, आग पूर्ण करायला. पुढच्या कुस्तीसाठी प्रत्येकाने 100-200 रुपये खिशातून काढून ठेवायचे. कुठे कुठून सुरुवात करून गेला. पुढची लाईन, पुढची लाईन 200-200 रुपये चला. हा सुधीर शेटवरकडे 500-500 रुपये रोख. चला येऊ द्या.
पैलवान माऊली कपडे बदलून बाहेर यायचे.
माऊली शेटवरकडे यांचे 200 रुपये. साधू बाबा बाळासाहेबांचे 200 रुपये. बाळासाहेब घोडे यांच्याकडून 500 रुपये. शेवटच्या कुस्तीला दामोंना घोडे आदर्श सरपंच यांच्या वतीनं 200 रुपये. चला
दिलीप भाऊ, जे आता आपल्या गावचे पंच आहे ना, त्यांनी आखाड्यासाठी कंपल्सरी 5000 द्यायचे. बाकीचे आता एक वरासाहेबांनी दिलेले तेवढे पंच आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी 5-5 हजाराची मदत करा.
ऐका ना, ऐका, आम्ही 2 वर्षापूर्वीच आम्ही 11-11 हजार रुपये दिलेले. शिवाजी लंके असतील, आम्ही 11-11 हजार रुपयाचे एसटीला पहिले दिलेले. परत आमच्या 5-5 हजार रुपये टाका, काय हरकत नाही. परत चेअरमॅननी सांगितलं अजून 5 आमच्याकडून घ्या. परत काय आनंदा वराळे यांच्या परिवाराच्या वतीने काशीनाथ वराळे यांच्यातर्फे 5000 रुपये.
पुढल्या वर्षी घेऊन टाका.
कुठलाही पंच आम्हाला माहिती, दिलीप सगळे पंच कसे आहेत आम्हाला माहिती. चला द्या, आम्हाला फक्त कोणाला म्हणता येत नाही. द्या. शेवटच्या कुस्तीला गंगा शेठ सावकार यांचे 500 रुपये. दे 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 दे, 500 दे. शेवटच्या कुस्तीसाठी संदीप पाटील जय सेवा फाउंडेशनचे मार्गदर्शक सुनील पवार साहेब यांचे 500 रुपये. यांचे 200 रुपये. गोपशेठ कोल्हे यांचे 200 रुपये. ऐका ना, अमोल शेठ पैलवान अमोल शेठ लंके यांचे शेवटच्या कुस्तीसाठी 500 रुपये. सरपंच गुंडा भोसले यांचे कुस्तीसाठी 500 रुपये.
होणे इकडे इकडे शेवटच्याला 500.
ऐकालो, हा पैलवान मांडल्याचा आहे, हा पैलवान शिरूरचा आहे.
ओ धरा.
निघोज गावचे दहावी लोकनियुक्त सरपंच माऊली शेठ वरखडे यांचे धाकटा बंधू निळाटी शेठ वरखडे यांच्याकडून रोख 500 रुपये आलेले आहेत. खंडू शेठ लंके उद्योजक यांचे 1000 रुपये शेवटच्या कुस्तीला.
ते डवण हे काय म्हणताय? होणे होणे होणे
खंडू शेठ लंके यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीनं, हरीश शेठ लंके यांच्या वतीनं 1000 रुपये. दामोंना घोडा आदर्श सरपंच यांच्याकडून 500 रुपये.
पहिल्या लाईनीत कोणच चुकायचं नाही, गावचा कधी एकच सोडणार नाही. आता लय वाईटा गेलाय. चला सोडा खिशात हात घाला, अजून हातच नाही गेला काय जत्रेत खर्च नाही. दे शेवटच्या कुस्तीत आहे. नाही नाही, चला चला दिलीप चालू द्या जोरात. पांढरे हरिभाऊ लांबकडे यांचे 200 रुपये. दशरथ शेठ खामकर यांचे 200 रुपये. बरोबर शेठ लांबकडे यांचे 200 रुपये. अनिल शेठ एवढ्या प्रसिद्ध गाडा मला अनिल शेठ रस्ता
नवनाथ पॉइंट वरती घे त्यांना.
अरे सुट्टे
नाही नाही, शेवटची कुस्ती तरी पॉइंट वरती घे.
चला चला सोसायटीचे विद्यमान व्हाईस चेअरमन शांताराम शेठ लंके.
नंतर आहे ना शेवटची कुस्ती होणार आहे.
शेवटच्या कुस्तीसाठी उद्योजक शिवा शेठ लंके, यात्रा कमिटीचे सदस्य,
बाकीचे सगळे खाली बसले तरी काय हरकत नाही. आता याच्यात पैलवान ही कुस्ती निकालीच होणार.
शेवटची कुस्ती जर निकाली झाली तर उद्योजक सुरेश शेठ ढवण यांच्या निकाली झाली तर रोख 1000 रुपयाचं बक्षीस त्या विजय पैलवानाला मिळणार आहे, याची नोंद घ्यायची. शेवटची कुस्ती.
अरे जाकीर भाई गेला काय? गेला, पैसे संपले. या कुस्तीत पराभूत होणाऱ्या पैलवानासाठी जाकीर भाई यांच्याकडून 1000 रुपये. या कुस्तीसाठी श्रीरामा पवार यांच्याकडून 200 रुपये. येऊ द्या चला, येऊ द्या. होणार कुस्ती 200.
पुन्हा एकदा विनंती करतो, सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, यावर्षी लय लोकांनी सहकार्य केलेलं राहिलेलं स्वतःच्या मनाला विचारा आणि ज्यांची वर्गणी राहिली त्यांनी उद्या ग्रामपंचायत परत घेऊन या. पुकाराची इच्छा नव्हती पण पुकाराची वेळ आलेली आहे. कोणती गाडी चावी जर हरवलेली असती तर आताच येऊन जा, परत सगळ्या काही पंच कमिटी निघून जाईल घरी. कोणाची चावी खिसा तपासा, प्रत्येकाने आपले खिसे तपासा.
कुठं ठेवला?
हो.
या ठिकाणी हो याला
फार्म न्यूजला आहे ना, फार्म न्यूज.
चड्डी धरून कुस्ती करणार का?
पेपरला नंतर.
उठा उठा, हा करा, चड्डी धरून कुस्ती करा, पण कुस्ती धरून थांबायचं नाही. चड्डी ही डावापुरतीच धरायची, धरून थांबायचं नाही पहिलवान. धरून मैदानी कुस्ती
मनोहर उमाजी भाकरे यांनी शेवटच्या कुस्तीसाठी रोख 300 रुपये या ठिकाणी देणगी दिलेले, त्यांचं हार्दिक स्वागत. शेवटच्या कुस्तीसाठी माझ्या हातामध्ये 10,300 रुपयाची देणगी जमा झालेली, बरोबर आहे ना? गावचे अजून धरलेले वेगळेचे. उद्योजक संतोष शेटवारा यांचे 200 रुपये शेवटच्या कुस्तीसाठी. मामा काढा कोणते भाऊ? 10,500 रुपये झालेले शेवटच्या कुस्तीसाठी. अरे चावी आहे का कोणाची? चावी
हा, 20 20 25 20 25.
सोडून घ्या.